नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
मोबाईलचं वेड हे लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच असतं. मोबाईल ही अत्यंत प्रिय वस्तू बनली आहे. कोणतंही वाहन चालवताना मोबाईलवरती बोलणं हे बेकायदेशीरच आहे, ज्यामुळे आपण स्वतः आणि इतरांचा जीव धोक्यात घालतो. वाहन चालवताना मोबाईलवरती बोलणं हे अत्यंत धोक्याचं असतं. मोबाईलवर बोलताना अपघात होऊन चालकाचा मृत्यू झाल्याच्या घटनाही घडत आहेत, पण तरीही वाहन चालक जीवाची काळजी नसल्यासारखं वागतात आणि मोबाईलचा वापर करतातच. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, एक तरुणी स्कूटी चालवताना मोबाईलवरती बोलतीये. दरम्यान तिचा तोल जाऊन बॅलन्स पडतो, अपघात होतो. तर ती कॉलवर बोलत असताना स्कूटीवरचं नियंत्रण सुटतं आणि रस्त्यावर धावत सुटते. धक्कादायक बाब म्हणजे जेव्हा स्कूटीवरचं नियंत्रण सुटतं तेव्हा समोरून एक ट्रक येतो. नशीब बलवत्तर म्हणून ही ट्रकच्या खाली जाण्यापासून महिला वाचली आहे. मात्र या सगळ्यामध्ये तिने अशा घटना घडत असताना ती मोबाईल वापरत होती हे प्रकर्षानं लक्षात येत आहे. वाहन चालवताना मोबाईल वापरू नये आणि आपल्या जीवाची काळजी करावी असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. Bureau report, News Mall 18, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.